हे वरती घ्या नीट.
आपल्याला मातीपासून काय बनवायचंय?
गड.
गड बनवायचा आहे. परंतु ही जी आहे ही चिकट माती, चिकन माती, पोयठा माती, हे जे मातीचे प्रकार आहेत, हा, याच्यापासून पूर्वी मातीच्या वस्तू बनवल्या जायच्या. तसेच आपल्याला सुद्धा आता वस्तू बनवायची शिकायचे आहेत ना मातीच्या.
हा.
हो, मग आता ती चांगली माती घट्ट जर नाही झाली, ते मातीला जर तुडवलं नाही तर ती माती तयार होत नाही. आपण मडके बनवायला पूर्वी मातीच्या वस्तू बनवण्यासाठी काय केलं जायचं?
चिकण माती काय करते?
असं बघा, माती तुडवले जायचे, आहे का नाही?
पाणी धरून ठेवते, कळलं का?
हा.
हा.
आणि आपण ते का म्हणतो ना, गोरा कुंभारांचा अभंग माहिती आहे की नाही तुम्हाला? ते माती तुडवचे, आहे का नाही?
हा.
आणि चिखल, तशी ती माती तुडवून घ्यायची, म्हणजे ती एकजीव होते. आणि एकजीव झाल्यानंतर ती मातीचं आपल्याला हे करायचं. आता मॅडम तुम्हाला सांगतायत बघा.
अरे हे बघा, ही चिकण माती आहे ना.
हा.
हा, ह्या चिकट कुठल्या कुठल्या पिकाला कुठली कुठली माती लागते माहितीये का तुम्हाला? तांदूळ कुठल्या मातीत होतं? भाताचं पीक सांगा, कुठल्या मातीमध्ये होतं? कुठल्या मातीमध्ये होतं? हा, चिकट माती असते की नाही, ते काय करते?
हो.
पाणी धरून ठेवते, बरोबर आहे ना?
हा.
हा, त्यामुळे ह्याच्यामध्ये पीक चांगलं होतं, बरोबर आहे की नाही?
हो.
हा, आणि आपण ज्या भाज्या वगैरे तर करतो, शेतकरी भाजी करतात ना भातावरती, ती काळी माती असते.
हा.
कसली माती असते?
काळी.
काळी माती असते. त्याच्यामध्ये क्षार आणि जीवनसत्व भरपूर असतात. त्यामुळे बाकीची जी पिकं आहेत ना, ती कुठे घेतली जातात सांगा? बस बस बस, पाणी जास्त घालू नको.
नाही, खाली हे आहेत ना.
हा, तिकडच्या प्रदेशामध्ये घेतली जातात. आपल्याकडे होतात का फळं? होतात का आपल्याकडे संत्री, मोसंबी, डाळिंब?
नाही.
नाही होत, होय की नाही?
हा.
हा, हो. चला आता घ्या हे इकडे, घ्या ही माती इकडे सगळी,
हे फावडं कुठं आहे? हे फावडं
घ्या माती सगळी इकडे.
गोल टाकायचा. कुठे जातो मॅडम फावडा?
नको हे असं घ्या इकडे. त्याच्यावरती काय करूया, हे सगळं लावून झालं की आपण त्याच्यावर मेथी पेरायची, ऐकलं का? हा, बघा मग कशी भाजी छान उगवून येईल ती. 8 दिवसांनी तुम्ही काय करायचंय, सुट्टीमध्ये ती भाजी उगवून आली की मला काय करायचंय, फोटो पाठवायचाय, कळलं ना?
हो.
हा, अशी पाली बनवतात, पाली. शेतकरी असतात ना, ते काय करतात, असं स्टेप बाय स्टेप अशा पाल, त्याला म्हणतात पाली बनवणे. काय म्हणतात?
पाळी बनवणे.
हा, त्यामुळे काय होतं, पाणी साठून राहत नाही, कळलं का? हा, ते पाणी असतं, त्या पाण्याचा निचरा होतो आणि त्यामुळे पीक चांगलं येतं. पाण्याचा निचरा झाल्यामुळे. पाणी साठून राहिलं की पीक काय होतं, कुसतं पाणी साठून राहिलं की. आणि पाण्याचा निचरा झाल्यामुळे काय होतं, पीक चांगलं येतं. जेवढं पीक, जेवढं पाणी हवं तेवढंच पीक पाणी, पिकाला पाणी मिळतं, कळलं का? हा, जास्त पाणी साठून राहत नाही त्याच्यामध्ये. चला घ्या पटपट, स्टेप बाय स्टेप करा.